मावशी गे मावशी.
चला वाहू द्या जरा बारीक वाहू द्या, वाहू द्या जरा वाकून, वाहू द्या बाई एकदा बसून वाहू द्या, वाहू द्या एकदा झोपून.
का रे इकडे वाहून जरा, वाहून द्या जरा बाय, वाहून द्या जरा बाय, वाहून द्या जरा.
हा काय बाई वाहू द्या एकदा वाकून बसून, एकदा झोपून.
झोपून तुझे नाचत होती मग कोणता यो मावशी किती वेळची तुला आवाज येत होती बाई?
माझ्या नव्हती नाचत, मा बाप नाचायचा. हा
बाई I
घरामध्ये काय करीत होती मावशी गा?
बाई जेव्हा तुम्ही आवाज द्यायला लागले ना, तुमच्या काकाला करून देत होते.
हा ए काय वंगाळ खोडे का तुझी?
काय झालं?
काय करून देत होती काकाला?
काकाला चहा करून दिला, काकाचा बुडून दिला.
काय
तू असं मग
त्यांना टोच नको देऊ, क्रीम गोल चालू करता सुधरण.
नको क्रीम गोल नको त्याला चिकट आग तुम सगळं.
हे मावशी कुठे आमचे काका?
हा हे काय बिगर चैनीचे बसेल
हे चांगला जोडा आहे का तुमचा?
मग जोडा म्हणजे जोडा आहे.
तुला बारावा त्याला तेरावा.
तू तेरा महिन्यातली मी बारा महिन्यातली.
मावशी आम्ही तुझ्या वाड्याला कशा करता आलो भाई ग?
हा हा कशा करताना आल्या ग?
तुला माहित नाही?
हा हा
वाजवार गुरुवार
सगळा म्हाताड्यांचा बाजार ना बाई.
ए याच्यामध्ये तुला कोणी म्हातारा दिसत?
हो हो या काय दोन सासा बसल्या माझ्या.
पुढे अगं म्हाताऱ्यांचा नाही, मथुरीचा बाजार आहे.
मग बाजार
सोळा सतरा गावळ्याच्या राणी.
चालून गेल्या मथुरा बाजारी आहे.
बाई मावशी आम्हाला काही कामधंदा असल्यामुळे
हा त्याच्यामुळे तुम्ही दोघी तिघी मागे राहिल्या.
म्हणून तुझी निवड केली.
बरं झालं गड्या, मला इथं निवडून दिलं तुम्ही.
तुला पाट्याचा सरपंच करायचे होते का?
मग ते वट्ट्यावरचे तर खाली बसवले असते मी जाऊन नाही का?
नाही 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 ते बसून दे तिकडच, त्यांना इकडं मच्छर डासा द्या.
हा हा
अगं बाजारी जाण्यासाठी निवड केली.
बाजारी जाण्यासाठी माझी निवड केली.
हो हा
आले असते ग.
मग काय झालं?
ते नाही म्हणते बाई.
मावशी अगं ते म्हणजे कोण नाही म्हणत ग?
हा ते बाई ना कसं डोळे वासून पाहत बाई.
तुझे मामा नाही म्हणत्या का?
मामा गेला ना ऊस तोडायला कालच.
अगं मग कोण नाही म्हणत?
अगं ते नाही का, हिला माहिती बाई.
कोण ग? अगं कोण नाही म्हणत
तिचा कोण नाही म्हणतं मला माहिती ना.
माहिती ना?
हा तिचा आहे ना मावस द्यायला नाही म्हणत असल.
सांग बर. हा मावस देर नाही म्हणतो का ग?
मावस काय काय माहित नाते गोते कळत का काही?
मावशी अगं हे नाही ते नाही मग कोण नाही म्हणत?
अगं काका नाही, मामा नाही, मावसा नाही, अगं ते नाही का?
हा कोण ग?
मी नाही सांगत जाय, नको मला लाज येते.
सांग बा ना. नको नको लाजू नको.
ते नाही का?
कोण ग?
ते पाहिजे कसे पाहते बाई.
ए
अगं ते म्हणजे माझे पोरायचे पंपा.
जाऊ दे तिकडे गाडीला हा मारायला.
काय म्हणते त्याला?
अगं त्याला पप्पा म्हणत्या.
हे बाय मी तर पंपाच म्हणते का हो कारभारी?
मावशी घे विचारून पुसून घे काकाला.
हा येऊ का हो कारभारी? ओ कारभारी, ओ चिंगीचे पप्पा, येऊ का रे मेल्या रानकी?
कार्य नारायण घेरेन त्याला करते खुशाल.
ते म्हणे आमच्या आपल्या घरात काही म्हणा म्हणे कोणला.
ए हा बर झाली
परी हो बाजारी जायचं, सगळ्यांची तयारी, पण आज माझं जमणार नाही बाई.
का बरं ग?
आज माझ्या घरी मोठा कार्यक्रम आहे.
मावशी म्हणजे आज तुझ्या घरी मोठा कार्यक्रम.
हा मोठा कार्यक्रम आज माझ्या घरी जागरण गोधडी.
काय कार्यक्रम आहे ग? काय आहे? अगं जागरण गोंधळ तरी म्हणाय.
खायला तुला काय ऐकू येत नाही का काय? जागरण आणि गोंधळ.
जागरण आणि गोंधळ.
हा वाघे मेले येईना,
आता वाघे मेले कश काय येतील?
अगं मेलगाडी ना.
बर
वाघ्याल्या देवाची पूजा केली बाई. I वरच वरच सर्वांना वाढलं, मागचं राहिलं एकटी ना खाल्लं.
हा हा बर काय होत ग?
काय होत?
हा
उसळ होता, बाजरीची भाकर होता, कांदा होता, चपाती होता, भात होता.
अरे अगं होत म्हणावं.
नुसतं होतं म्हणायचं.
हा
भात होत, उसळ होत, बाजरीची भाकर होत,
अगे अगं भात होता, बाजरीची भाकर होती, हुसळ होती.
असं म्हणायचं.
हा
सगळं नगर एक झालं बाई.
हो हो
माझ्या बेंबीला गिरण लागलं.
बर
मला असं वाटलं एखादा सांदीचा कोपरा बघम पडून घ्यावा.
बर
संघ घेतला बाई पिंट्याला.
कुठे ग पिंट्या?
पिंट्या पाहिला ना?
कुठे ग?
काय पिंट्या पाय ना संध्याकाळ बस दुधाचे दात नाही पडेल अजून.
चांगला कावळा पिंट्या पाहिला ग. असं आहे का मावशी?
हा हो एकटा पिंट्या नाही ना, एवढं गणगोत्र माझं इथं.
एकटा पिंट्याच आहे का मग? म्हणजे सगळं गणगोत्र तुझं.
त्या बाई ती चष्म्यावाली बसली एक नंबरची पोरगी बाई.
ती एक नंबरची
हा त्या दोघी शेजारी राव रावळ्या जावळ्या त्या रावळ्या जावळ्या.
म्हणजे दोघी रावल्या लावले.
हा पाय ना कशा लाईटी चमका अंधारामध्ये.
मग मावशी म्हणजे या दोघी जणी रावल्या जावल्या
वो लय रावळ्या जावळ्या यांचा लय लाड करते मी.
एवढा लाड करती
यांना कधी करायचे बाहेर रे काढी.
मावशी?
हा हा लय लाड करते यांचा.
म्हणजे एवढा लाड करते त्यांचा? एवढा लाड का बरं करते ग?
एवढा लाड का करते?
हा बर हा
कारण या मला आहे ना, या दोघी जणी नवरा मेलो सहा महिन्या झाल्या.
अगे नवरा मेलो कधी पोर होत्या?
अगं सहा महिन्याच्या पोटात होत्या बाई.
हा बर
तुमचे काका गेले. म्हणलं आता जावा लॉकडाऊन वाढला पुढं.
म्हणजे लॉकडाऊन झाला.
बाई म्हणलं आपलीच खायची पंचायत, यांना कुठं जन्माला घाला.
बरोबर आहे.
मग याने दोन चांदवड मध्ये गेले, असे टोपीवाल्यासारखे वकील आणले दोन.
चांदवड मध्ये गेली या असे.
हा मग जरा तारीख लांबून घेतली.
बर वकील तारीख लांबी तो का?
काय कोण लांबी डॉक्टर लांबी द्या.
अगं डॉक्टर लांबी त्या मावशी.
हा
आणि इकडूनचे डोंगळे डांगळे ग.
हे का हे पहिल्या घरचे, आम्ही भाड्याच्या घरात राहायचो.
हा ए असं म्हण ना मग मावशी इकडूनचे ग
हा हो हे पण आहे ना तिकडे रोडला झालेले मला.
अगं नाशिक रोडला तरी म्हणाय का ग?
हा नाशिक रोडला. हा ये बाय पप्पा पाहिले नाही का?
एवढ्यांचे पप्पा कुठे? नाही ना, अजिबात नाही.
काय झालं? पाय सोड ना त्याचा. पाय होता का?
मग
ये बाय मी म्हणलं हातच धरला का काय?
ए तुला आता पाय कळत नाही का?
त्यांचा हातान पाय सारखा तरी म्हणलं एवढं एवढं हाताला कस काय लागलं ते पायाचे बोट.
काय ग असं म्हण ना मग.
हा सांगितलं ना पप्पा पाहिले का?
पाहिले पाहिले.
पाय बरं कसे आले ते पाय रंगड. या बाय पप्पा तर लांब गेले संडासला आता.
ए तिकडे जाऊन बसलं ते लांब.
काय सांगायचं बाई तुला?
हा
खाली आतरली गोदावरी वरून घेतली नर्मदा.
ते नद्यांचे नाव आहे.
अरे माझ्या गोधडीचा नाव आहे रे गंगा यमुना हागत होती बादा.
काय ग? ए अगं गंगा यमुना सरस्वती नर्मदा.
तेच म्हणले ना मग गंगा यमुना खाली आथरली गोदावरी वरून घेतली ग नर्मदा.
काय? सरस्वती नर्मदा. बर. हा हो हो.
संघ घेतला पिंट्याला. पिंट्या असा मध्ये झोपला, नवरा झोपला त्या अंगून, मी झोपले अंगून.
पिंट्या झोपला मधी. बर. हा
बाई जावा रात्री बारा वाजले, जावा रात्री बारा वाजले, बारा वाजले,
जवा रात्री जवा रात्री चालले सकाळपर्यंत तो का गे?
जावा रात्री बारा वाजले.
हा
जावा पिंट्याला आग आली,
ए अगं जाग आली तरी म्हण.
जागा आली.
हा
आणि जावा पिंट्या रडायला लागला बाई.
कसा रडत होता ग?
पिंट्या कसा रडत होता?
कसा?
ट्या ट्या बापा लागे.
चहा. तू काय म्हणली मग?
अरे पिंट्या रडत होता ट्या ट्या.
हा
पिंट्या काय रडायचा रायना बाई, मला काय झोपाव रे ना.
बर. हा हा
पिंट्या रडत रडत असा उंबऱ्याजवळ गेलाय.
गेला.
बाई मी जशी झोपेच्या बामात उठले, जशी झोपेच्या बामात उठले बाई, बसले नवऱ्यात
उठली उठली.
घे पिऊन, घे पिऊन, घे पिऊन, घे पिऊन.
तुला नवऱ्याचं पोराचं तोंड कळत का नाही का काय? काय करते ग? ए
इथं तर फॉल्ट झाला.
कस काय ग?
रोज म्हणलं पिंट्याचं तोंड असं मऊ मऊ लागतं ना, आज का सरपट सरपट लागत.
हे
काय सांगायचं बाई तुला?
हो अजिबात नाही.
बाळ काय रडायचं राहीना. म्हणलं याला कुठून तरी दूध आणायलाच पाहिजे.
हा
दुधाची जरी घेतली बाई, म्हशीच्या गोट्यामध्ये गेले.
हो हो गेली.
एक तास झाले, दोन तास झाले, म्हैस सुद्धा दूध देईना.
बर. म्हणजे दूध देईना.
तीन तास म्हणलं म्हशी खाली बसले, म्हैस दूध का देईना?
हा का देईना ग?
तेवढ्यात लाईट आली बाई.
हो हो.
डोळे उघडून पाहते ना, म्हशी खाली नव्हते म्हशी याल्या खाली.
बर. मग म्हशीचा नेल्याचा फरक कळतो काय?
काय ना मग अंधारात दिसला का? पुरी हो बाजारी जायचं, सगळ्यांची तयारी चला.
हा बर. झाली.
एक नंबर कोणाचा? हा तुझा आहे.
मावशी एक नंबर माझाच आहे. हा मावशी म्हणजे तुला सांगायला पाहिजे.
तू काय घेतलं? हा हा हो हा हा
मावशी नेसताना नेसले म्हणलं भाऊराय.
इकडून लोकांना ऐकू येत नाही.
मावशी
नेसताना नेसली भाऊराय.
नेसताना नेसले भाऊरा, विक्रीला घेत्या तुझ्या आईचा नवरा.
बर काय हिचं नाव?
नवरा. आता चारच झाले, मोजून ठेवले होते ना.
मोजून ठेव, मोजून ठेव.
आता माझे नवरा घेतला, तुझे कोण सांभाळेल?
आया घरी सांभाळायला.
झाली का तुझी तयारी?
झाली ना.
तू काय घेतलं?
अगं नेसताना नेसले साधारण पातळ,
नेसताना नेसली साधारण पातळ.
विक्रीला घेते दूध नितळ.
इकडे घे रे नितळ. दूध नितळ घेतलं, दूध नितळच राहत.
हा झाली माझी तयारी.
झाली का? चल ग.
झाली झाली
का ग तू काय घेते का नाही?
घेतलं ना.
काय घेतलं?
नेसताना नेसले घोंगड.
नेसताना नेसली घोंगड.
हा विक्रीला घेते ना तुझ्या आईचं तंगड.
बर काय चायला तुला बी तुला बी माझाच घर उघडं दिसलं का? चला, झाली का तयारी?
झाली झाली.
आणि चला निघा माय माग.
अगं निजा नाही, निगामान.
हा निघा निघा.
मावशी सगळ्यांना विचारलं, तुला कोण विचारीन?
हा हो हो. आता म्हातारा माणसाला काय विचारित
नेसली काय घेतलं काय चालली कुठं नाही कुठं मावशी गा?
म्हणजे घ्यायलाच पाहिजे काय?
हो
घ्यायलाच पाहिजे.
मग
एक वर एक, एक वर एक, एक वर एक घेतले का तिनं?
मावशी म्हातारा जीव तुझा एक वर एक एक वर एक तीन घेतले, तू जगली बरी.
हाय हो हो. तीन घेतले. अग माठ घेतले तीन.
मावशी खालचा माठ तर नुसता बादा बादा वाजत असत.
हा टंग टंग करतो अजून.
पहिल्या माठामध्ये काय घेतलं मावशी गा?
पहिल्या माठात घेतला शिराय.
वरी हो.
शिरा इकडे इकडे शिरा.
कसला म्हणली शिरा?
शिरा म्हणजे अरे हा रव्यापासून बनवलेला प्रसादासारखा शिरा असतो.
दुसऱ्या माठामध्ये काय घेतलं मावशी गा?
तिसऱ्या माठात घेतला चिवडा.
वरी हो.
मला नाही चिवडा.
मग काय म्हणती?
इकडे दोघे जण पुढे या. चिवडा कसा राहतो माहिती माहिती नाही तुम्हाला?
कसा? नाही ना.
हे सकाळी चार पाच जण पोरं सकाळी उठले का यांच्या मागे जायचं चिवडा.
हा ए
अरे चिवडा म्हणजे दिवाळीला बनवत्या.
तिसऱ्या माठामध्ये काय घेतलं मावशी गा?
तिसऱ्या माठात घेतला हलवा.
वरी हो.
अजून अजून एकदा. अगं हलवा म्हणजे खाण्याचा पदार्थ असतो तो.
मावशी झाली तुझी तयारी.
हा हो.
जाताना जायचं कसं?
कसं जायचं?
कोणा संग बोलायचं नाही, कोणाकडे बघून ए अगं असायचं नाही.
कोणा संग बोलायचं नाही, हागायचं नाही. हा असं
असे कवळे वासर आले त्यांना सोडू नको.
नका त्यांना नका धरू, ते जागीच मुतात.
का बरं चालती ना?
हा
धानबाई बाराय आम्ही गवळ्याच्या सुंदरी. निगामान निगामान.
चला गे
घे रे भाऊताई.
चला जायवाली.
गे रे भाऊ, घे ना घे नाय, तुझ्या करतानी घेऊन आले ना.
काय आणलं ग? अगं काय आणलं?
इथं खातो का घरी नेतो?
इथं खातो का घरी नेतो? काय ग?
पावशेर पावशेर खातो का?
काय काय ग?
घे ना घे ना केसर फुगे.
तुझे खातो का ग?
काय झालं?
काही नाही झालं, ये जेवायला.
जेवायला मी घेतो ना, तुमच्यासाठी आणला भाऊ आपला माल,
तू काय आणलं ग? काय काय आणलं? म्हणजे तुमचा माल काय काय आणलं?
भारी भारी माल आहे आज. घेतो का?
काय ग?
देवा देवाचं आहे आपलं.
काय आणलं?
घेतो का?
मग काय आणलं तू?
तुला घे ना रामाचं रामफळ.
म्हणजे रामाचं रामफळ आणलं.
हा आपण दुसरा माल नाही आणत भाऊ.
बर. हा रामाचं रामफळ.
हा रामाचं रामफळ, सीताचं सीताफळ.
बर. हा काय?
तुला घेतो का रावणाचं खेळ?
का गे?
ए, तो काय केळं खातो का भाऊ?
हा नाही नाही अजिबात नाही.
केळं बिळ नको घेऊ, साधा सोपा माल घे आपला.
काय आणलं तू?
मी आणला श्रीखंड.
नको श्रीखंड नको.
हा
तिने आणलं श्रीखंड, आपला माल थंड थंड.
बर तू काय आणलं? म्हणजे तुमचा माल थंड थंड.
हा, तिने आणलं श्रीखंड, आपला माल थंड थंड.
बर हा बर काय काय?
तुमच्यासाठी आणलं, घेतो का काळ्या कोंबडीचं ढवळं अंड?
अंड काळं राहत का मग?
कुठं चालला कुठं चालला?
घे रे भाऊ ताक,
चला ताकावाली.
घे रे घे ना घे ना.
अगं काय आणलं?
काहीच नाही आणलं.
कशाला आली मग?
मग घे ना मग घे ना मटणाचे पेढे.
काय आणलं?
ये बाबू
राहत्या का गे?
घे रे भाऊ लागल ते. आग मावशी आग मावशी आग मावशी आग मावशी आग मावशी आग मावशी.
आले आले कळशी घेऊन आले, इथं बसते. तू तर म्हणे अगं मावशी, अयो छायला सगळे आणि तेच का काय?
काय म्हणले मी तुला माहितीये का?
तू म्हणे अगं मावशी म्हणलं चला बोलली.
ए तुला आग मावशी बोलले मी.
अगं मावशी म्हणली का?
मग
एवढं ओळख चांगली होती, काय झालं आता?
अगे मावशी, अगे याची ओळख नाही पाळख नाही आणि आला तसं धरला माझा हात मावशी.
ओ हात धरला, ओळख नाही पाळख नाही, हात धरला का रे भाऊ?
मग
हा
अरे पोळीची ओळख नाही पाळख नाही, डायरेक्ट हात धरला.
मग
तू आहे कोण आणि नाही कोण?
मावशी हात अजिबात सोडणार नाही,
हा सोडून दे भाऊ,
सांग ए मावशी, बघ कसं चिंकोड घेतो मावशी.
अजिबात नाही,
हात सोडून दे भाऊ, मावशीला डेंजर आहे आमची, सोडून दे.
नाही सोडणार, अजिबात नाही,
अरे आमची मावशीला डेंजर आहे.
सांगा बाय मावशी.
नाही सोडणार,
अरे तिला लय राग येत असतो, सोडून दे.
नाही सोडणार, नाही,
सोड म्हणे.
पुढे ये.
नाही भाऊ, तुला मी सांगते शहाण्यापणानं, तू आहे ना हात सोडून दे.
अजिबात नाही. हा बर नाही सोडलं तर काय आहे?
तिला आहे ना कधी राग येतच नाही, कधी तिला रागच येत नाही.
हा आणि राग आल्यावर काय करते?
जर राग आला कधी राग येत नाही.
हा राग येत नाही, आला काय करते?
जर राग आला ती काय करती, केळं सोलून खाती.
तू तसाच खातो का?
भाऊ सोडून दे हात, सोडून दे.
नाही सोडणार,
सांगा ए मावशी,
अरे सोड रे माझ्या बाबड्या, सोड रे माझ्या पिल्लू.
नाही सोडणार, नाही सोडणार.
सांगा बाय मावशी.
दम काढ, नवीन नवीन असंच होतं जरा.
का डिलेव्हरीच्या काळात चालू आहे का?
दवाखाने बंद झाले का बैस. ए भाऊ सोड हात.
हो नाही सोडणार, नाही सोडणार, नाही
सोड रे राजा, सोड रे वत्र्या.
सांगा ए बाई मावशी.
सोडणार.
चायला गोडा गोडा
ए
ए शिव्या देते का?
गोडा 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 शिवाय नाही देत.
शिव्या देते मग?
काल गोडा ना ताती लागे त्याला गोडे देत भाऊ
हा हा बर.
हा सोडणार नाही, सोडणार नाही.
सोड हात, सोड रे माझ्या बाबड्या, सोड रे हागायच्या डबड्या.
ए तुला सांगितलं ना आज सोडणार नाही, अजिबात नाही.
सांगा ए मावशी.
आता जर वरडी तर दुसरं इकडे ते त्यांच्या हातात.
हा तर सोडायला लाव मग त्याच्या हातात.
भाऊ हात सोडून दे.
हा नाही सोडणार.
तू हात धरला पण हात धरायची जागा चुकला रे चुकलाय.
म्हणजे आता राहायची जागा चुकलो, हा सोडून देऊ.
दे सोडून हात, दे सोडून आणि धर आपला.
बरं सोडला, फेक ना तिकडे का कुत्र्या पुढं.
भाऊ ओळख नाही बाळक नाही घेणं नाही देणं नाही, आला तसा पोरीचा हात धरला.
हा बर
तू हाय कोणा आणि नाही कोणा. हा हा
मावशी म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही?
ओळखला तुला.
ओळखलं ना?
हा संध्याकाळी येशी जवळ तूच होता का?
हा मीच होतो ना.
तो अंगावर अशी काळी मुत्री होती.
अगं छत्री तरी म्हणाय.
त्या छत्री खाली तू बसेल, तो पुढं तीन पायाचं, तू असा मस्त पोत टाकून बसेल.
हा होतो ना. हा हा होतो.
आईला म्हणलं काय खंडोबा काय इकडे झाले का रानमाळात?
बर.
अंधार पडला, म्हणलं चला दर्शन घेऊन जावा.
हा
जावा निघाले जरा जरा चालता चालता माझ्या चेपली अंगठा तुटला बाई.
निघाली धरा धरा. बर.
मग मी तुमच्याकडे आले, तुम्हाला काय म्हणले?
आली काय म्हणली ग?
ओ दिवाय माझा नमस्कार घेवाय, माझ्या चपलीचा अंगठा जोडून द्यावा.
हो हा तुला का चांभार वाटलो का गे?
ए, तो काय चांभार आहे का?
तो नाही चांभार, त्याचा बाप चांभार होता का रे बा?
मग
मा बाप चांभार असले मी देशमुख राहील का का गे?
आलं ते म्हणलं तर बरोबर. भाऊ दोन शब्दात तुझी ओळख सांगा मला.
हा म्हणजे दोन शब्दात ओळख सांगायची.
हा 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 चला वायरी तोडा, लाईनी धरा,
मावशी एका लाईनीमध्ये उभ्या राहा, वायरी नको तोडू होय, अशा हारू खाली उभ्या राहा.
हरो खाली.
हा काय मागचीला काय बोंबला तरच कशाला?
एक काम कर, या मागचीला हाय थोडा बोंबलाचा रसान, थोडी हाईट वाढन, हिला थोडं शेळीचं दुधान, तिला मग ते नाही होणार ना मुतखडा.
बरी लय लांब आहे. काय शेळीचं दूध कशाला? काय हे
आणि मला आहे ना दुसरा काहीच नको आणू, फक्त पाच लिटर राखेल आण.
हा काय ग राखेल कशाला ग?
तो रोतायला
पेटवायचा विचार आहे का ग?
खायला आम्ही रेशनला असंच उभं राहतो.
तुला का रेशन दुकानदार वाटलो का?
रेशनवाला आहे का तो? रेशनवाला आहे का तो? रेशनवाला म्हणते, रेशनवाला नाही तू,
हा कुशाल रेशन वाला
तो काय रेशनवाला आहे?
तू देशीवाला, देशीवाला.
देशीवाला का ग?
भाऊ ओळख सांग दोन शब्द.
हा दोन शब्दात ओळख सांगू मावशी.
हा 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 राहिले
लाईनीत उभ्या राहिल्या, खांद्यावरच्या पदर डोईवरती घ्या, डोकं खाली का वर येतो आहे.
ए पदर खाली गेलता, घेतले बुवा.
घेतले का? दोन्ही हात जोडा, दोन्ही हात जोडा.
हा
माझे नाही,
मग जोड जोडे जोडे हा जोडे बुवा.
जोडले ना? दोन्ही डोळे बंद करा. माझे नाही, तुमचे डोळे बंद कर.
मग ए डोळे बंद कर. केले केले.
केले का? करू का सुरुवात? अगं ओळख सांगायला काय ग?
ए नरश्या तोंडाच्या, हात जोडा म्हणला बरोबर आहे, डोळे बंद करा म्हणला बरोबर आहे.
हा बर.
हा आणि करू का सुरुवात?
अगं ओळख सांगायला म्हणलं तुला दम नाही का तो?
अरे ओळखीचं नाव कधी घेतोय बॉम्ब? ए डांगर परशे शेंदळून घ्या.
हात जोडले, डोळे बंद केले.
हा हा गेले.
ईश्वर करताना केली खरे कुणाचा येणार धंदा. मोलाची मुरली बनून पंचतत्वाचा आऊट हाताची मुरली तिला साडे
करून सांगा
तीनशे साधा
नवमुखी दावे गुप्त तुम्ही पिंडामध्ये.
मध्ये शोधाय मुरलीचे किंवा जादा
शहाण्णव तोळा वजन मुरली कमी आहे किंवा ब्रह्मदेवाने तिला तोलले मनामध्ये.
ठेवून श्रद्धा
वजन मुरलीचे तुम्हाकडे कमी आहे किंवा शुक्ल बापू म्हणे निघून जाईन अज्ञानाचा.
किंवा जादा.
पडवा वरद हरी विठ्ठल श्री
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल.
धन्यवाद तुका.
ज्ञानदेव तुका.
पंढरीनाथ महाराज माऊली ज्ञानेश्वर गोपाल कृष्ण
महाराज की जय. महाराज की जय. कृष्ण भगवान की जय.
बसलेल्या लोकांकी, उठणाऱ्या पोरांकी, चपला चोरणाऱ्यांकी, कपडे आणणाऱ्यांकी, गोधाड्या चोरणाऱ्यांकी,
की जय. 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 जय.
जय.
जय.
हे तुझे तो बापा की.
जय.
नाही गे, माझे मा बापा की जय.
आयला आम्हाला वाटलं जेवणाचा श्लोकच येतो.
अगं माझी ओळख सांगत नाही मी तुम्हाला.
भाऊ आमचा मराठी मोळा आहे, ही संस्कृती भाषा आम्हाला कळत नाही.
म्हणजे तुमचा मराठी मोळा नाही,
नाही आहे
म्हणजे तुम्हाला मराठी भाषेत ओळख सांगायची.
मराठी भाषा आहे.
मावशी, संस्कृत भाषा तुम्हाला कळत नाही, मराठी भाषेमध्ये ओळख सांगायची. ऐका तर मग. ओम ब्रह्मा सोम ब्रह्मा ब्रह्मा ज्योती.